आपण कामटवाडा गावातील आपण मरीमाता मंदिरात आहोत आणि आषाढ महिना सध्या चालू आहे आणि सर्वत्र या महिन्यामध्ये रिमझिम पाऊस पडत असतो. पूर्वीच्या काळापासून ग्रामीण भागात असेल, शहरात असेल, या आषाढ महिन्यामध्ये रिमझिम पावसामुळे मोठ्या प्रमाणात डास मच्छर यांची पैदास होते आणि malaria, dengue, diarrhoea, swine flu अशा आजाराला निमंत्रण मिळतं आणि या आजारापासून आपल्या कुटुंबाचं रक्षण व्हावं, मुलांचं रक्षण व्हावं यासाठी पूर्वी काळापासून आ म्हणजे मंगळवार, आषाढ महिन्यातील मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी अनेक घरांमध्ये नैवेद्य केला आपलं नैवेद्य केला जातो. घरामध्ये पुरणपोळी केल्या जाते, भजे केल्या जातात, आखाड तळला जातो आणि त्याचा नैवेद्य मरीमाता मंदिरामध्ये आणला जातो आणि हा नैवेद्य दिल्यानंतर देवी आपल्या कुटुंबाचं रक्षण करते असं बोलल्या जातं. अनेक महिला वर्ग या ठिकाणी आलेला आहे नैवेद्य वगैरे घेऊन आणि देवीचे दर्शन घेतलेलं आहे. ताई, तुम्ही काय मागितलं देवीकडे?
सगळ्यांना सुखरूप ठेव. आषाढ महिन्यात शक्यतो शारीरिक त्रास, पोटदुखीचे त्रास हे जास्त असतात, कारण मच्छर वाढलेले असतात, पाऊस असतो, साथीचे आजार वाढलेले असतात. तर त्यापासून देवी आई आपलं रक्षण करेल परिवाराचं, जेणेकरून आपल्या शहराचं रक्षण करेल, यासाठी देवीकडे प्रार्थना असते. म्हणून आषाढ तळून देवीला नैवेद्य दाखवून तिची प्रार्थना करून सगळ्यांचं आयुष्य सुखरूप राहू दे, आरोग्याचं राहू दे अशी आपण प्रार्थना करतो. ही प्रथा आजही सगळे अंमलात आणतात आणि मानतात आणि करतात.
ताई, आपण काय म्हणाल?
आणि सर्वांना सुखी राहू द्या, सर्वांचं हे करा, रक्षण करा, बस एवढं दोन शब्द.
मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडू दे, लवकर गंगापूर धरण भरलं पाहिजे.
पाऊस पडू द्या, किरण
आणि
नैवेद्याचा नैवेद्य दाखवतो, सर्वांना सुखी ठेवा, सर्वांना सर्वांचं रक्षण करा, बस या इथं मागणं आहे बस.
ताई, तुम्ही निघाल्यात का? बोलणार का? बोला, काय म्हणून उपवासाबद्दल सांगा. ते उपवास म्हणजे आता जे आपण नैवेद्य वगैरे दाखवतो देवीला,
हो हो उपवास म्हणजे मंगळवार देवीचा वार येतो, आषाढ महिना आहे, देवीचं नवरात्र बसलेलं असतं. त्या दिवशी लोक उपवास करतात, नैवेद्य आणतात, गोडपुरी, तिखटपुरी, दही भात आणि आळवतात बा सगळ्यांना सुखी ठेव, पाऊस पडू दे, आषाढ महिना सुरूच होऊन जातं.
तुम्ही किती वर्षापासून नैवेद्य घेऊन येता इथे?
आम्ही ते पंचवीस वर्ष तीस वर्ष होऊन गेले इथे. हम्म. नैवेद्य घेऊन येतो दर याला आणि मग आषाढात आषाढ महिन्यात दोनदा किंवा तीनदा मंगळवार शुक्रवार आणतो.
पूर्वीपासून ही प्रथा चालत आलेली आहे आणि आजही नवीन युग आलेलं आहे, कॅम्प्युटर युग आलेलं आहे, मोबाईल युग आलेलं आहे, पण पूर्वीची जी प्रथा आहे ही नवीन पिढीने आजही जपून ठेवलेली आहे.
अजूनही आमच्या तिसरी पिढी मी मणी माताला अशी प्रार्थना करते, पाणी पाऊस नदी नाल्या चांगलं भरू द्या, शेतकऱ्यांचं रक्षण करा, शेतीचे पीक पाणी चांगलं येऊ द्या आणि सर्वांना सुखी ठेवा.
काही बोलतील? Nashik जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिकमधून कामटवाडा येथून.